तामखडीजवळ दोन चारचाकींचा भीषण अपघात, चार जण जखमी. तामखडीजवळ सायंकाळी 6:45च्या सुमारास दोन चारचाकी वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात चार जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. समोरासमोर झालेल्या या अपघातात दोन्ही चारचाकी वाहनांचा समोरील भाग पूर्णपणे चुराडा झाला असून रस्त्याच्या मधोमध वाहने अडकून पडल्यानं काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता. अपघातमध्ये मारुती सुझुकी सिलेरो MH 12 KT 5083 आणि स्विफ्ट कार MH 10 DV 4414 अशी आहेत. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. मात्र एका कारमधील एअरबॅग वेळेवर उघडल्यामुळे मोठी जीवितहानी टळली, हे विशेष. या अपघातापैकी एक कार ही साताऱ्याची तर दुसरी कार भिवघाट जवळील हिवरे गावचे आहे, अशी माहिती घटनास्थळावरून मिळत आहे. दोन्ही वाहनांमधून 6 ते 7 जण प्रवास करत होते अशी माहिती असून त्यापैकी चार जण जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ विटा तसेच सिद्धिविनायक हॉस्पिटल भिवघाट येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अपघाताची माहिती मिळताच खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली, तसेच अपघाताचा पंचनामा करण्याचं काम सुरू केलं. पुढील तपास खानापूर पोलीस करत आहेत.